नंतर सर्वात जास्त आवडल्या मला ह्या छोट्या छोट्या काचेच्या बॉटल. डीमार्टला बऱ्याच ताईंनी बघितल्या असेल, 99 रुपयाला 4. हा व्हिडिओचा पार्ट 2 आहे. नाशिकला आम्ही गेलो होतो, तर या आधीचा पार्ट 1 तुम्ही बघितला नसेल तर तोही नक्की बघा. नाशिकला गेल्यानंतर आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो आणि त्यानंतर क्रेप एम्बेसीमध्ये गेलो. तिथे छान अशी मस्त झणझणीत मिसळपाव खाल्ली आणि आता तिथून आम्ही आलो आहे डीमार्टला. खूप दिवसांपासून मला डीमार्टला यायचंच होतं, कारण मी नाशिकमध्ये बराच वेळेस आली पण डीमार्टला आली नव्हती. तर म्हटलं चला एक वेळेस आहे ना इथे येऊन पण भेट देऊ, काय काय आहे ते पण बघू.
अशा इलॅस्टिक टाईपमध्ये
बघ ना. आता आम्ही डीमार्टला आलो आहे. आम्हाला थोडीफार शॉपिंग करायची आहे, तर त्याच्यासाठी नाईट पॅन्ट बघतोय.
तशी जॉगर टाईपमध्ये घ्यायची आहे. अजून एक बघू.
तुला जे आवडेल ती घे ना, उन्हाळ्यात कम्फर्टेबल राहील अशा घे, जास्त जाड नको घेऊ.
तशी तर आवडते मला.
बाहेर आहे ना खूप भयंकर कडक ऊन आहे, पण आतमध्ये आल्यानंतर आहे ना AC वगैरे चालू आहे, त्यामुळे खूप असं थंडगार वाटतंय. राहुल आहे ना काही शॉपिंग करायची आहे आणि मी पण बघते. पहिल्यांदा मी इथे डीमार्टला आलेली आहे नाशिकमध्ये, तर बघते मला जर काही चांगलं वाटलं तर घेईल मी. मला क्लासच्या बरणी बघायच्या आहे, बॉटल. आधी राहुलची शॉपिंग करून घेऊ. बघतोय का रे? राहुलची शॉपिंग होईपर्यंत आहे ना मी बाकीच्या वस्तू पण बघत होते. डीमार्टमध्ये ना सर्वच प्रकारच्या वस्तू होत्या आणि सिन्नरमध्ये ना डीमार्ट नाही आहे, नाशिकमध्ये तसं 2-3 ठिकाणी आहे. आणि याआधी मी कधी आली नव्हती, पहिल्यांदाच आली होती इथे. तर म्हटलं चला काय काय आहे सर्व काही बघून घेऊ. तर इथे ना खूप छान मस्त काचेचे ग्लास होते, हँडलवाले पण होते, कप पण होते. आणि ह्या काचेच्या छोट्या छोट्या बरण्या ह्या जरा स्वस्त वाटल्या मला, 99 रुपयाच्या 4. आणि मला खास आहे ना ग्लासच्या बरण्या बघायच्या होत्या. तर इथे ज्या बरणी बघितल्या ना मी, त्याच सेम बरणी सिन्नरला पण आहे. ज्या शॉपमध्ये मी कायम जात असते ना काचेची बरणी वगैरे घ्यायला, तर तिथे ना ह्या बरणी आहे. आणि मला असं वाटतंय की तिथली प्राईस थोडीफार कमी आहे, इथे थोडीशी प्राईस जास्त आहे बरण्यांची. तर मग मी काही घेतल्या नाही, फक्त बघून घेतल्या. आणि तसंही काचेच्या वस्तू ना जरा नाजूक असतात, टू व्हीलरवरती एवढ्या मोठ्या बरण्या मला घेऊन पण बसता आलं नसतं. आधीच माझ्याकडे ना तेलाच्या बॉटल होत्या, त्यामुळे मग मी ना मोठ्या काचेच्या बरण्या काही घेतल्याच नाही. छोट्या छोट्या होत्या ना त्या घेतल्या मी. घरी गेल्यावर तुम्हाला काय काय घेतलं तिथून मी ते सर्व काही नक्कीच दाखवेल. आता आम्ही निघालो आहे सिन्नरला जायला. तर रस्त्याने खूप छान असे मस्त लाल माठ, काळे माठ, खूप मस्त मस्त मातीच्या वस्तू पण होत्या. तर तुम्हाला दाखवते मी कॅमेऱ्यामध्ये, रस्त्याने दिसतंय ना. नाशिक ते सिन्नर अंतर आहे ना 1 ते 1.5 तासाचं आहे. घरी यायला आहे ना मला 6 वाजले होते संध्याकाळचे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
तर आता रात्रीचे 8:15 8:30 वाजत आलेले आहे. नाशिकवरून आल्यानंतर आहे ना आराम केला 1-2 तास आणि त्यानंतर स्वयंपाक केला. आता स्वयंपाक झालेला आहे. चपात्या, भात, शेवभाजीचा रस्सा बनवला आहे. शेव आणायची बाकी आहे. आपला राहुल दादा जाणार आहे शेव आणायला आणि मी मस्तपैकी रेडी झाली आहे. तुम्हाला समजलंच असेल कुठे चालली आहे ताई. तर मी चालली आहे मूव्ही बघायला. कोणता मूव्ही तो तिथे गेल्यावरच सांगते तुम्हाला. आणि माझ्यासोबत माझ्या आई, बहीण, मावशी, सर्व फॅमिली आहे. तर आम्ही सर्वजण चाललो आहे मूव्ही बघायला. तर 9 ते 12चा शो आहे मूव्हीचा. पण थोडंसं मार्केटमध्ये काम आहे, तर थोडी लवकर जाणार आहे. राहुलला शेव पण घ्यायची आणि त्याचं 1-2 काम आहे, तर ते पण करून घेते. आणि त्यानंतर मग तिथे गंगाधर थिएटर आहे आमच्या सिन्नरमधलं, तर तिथेच जाणार आहे मूव्ही बघायला. तर चला व्हिडिओ बघत राहा. आले मी आता इथे टॉकीजवळ. सौरभ पण आलेला आहे. आई आणि अरुणाका गेलाय मध्ये, मावशी ते येत आहे.
गेले मध्ये.
आम्ही आता वाट बघतोय इथे त्यांची. कॉल लावतोय का?
हा, शिवम येत आहे ना.
रात्रीचा 9चा शो होता सावरकर मूव्ही. तर सर्वांना सावरकर मूव्ही बघायचा होता म्हणून आम्ही इथे आलो आहे. आई आणि मोठी बहीण अरुणाका दोघे आलेल्या होत्या माझ्या आधीच. सौरभ पण आलेला होता. सौरभने सर्वांची तिकीटं काढली आणि मावशीन त्या अजून यायच्या बाकी होत्या. तर आईला, मला, मावशीन त्यांना सर्वांना इतिहासावरतील जे मूव्ही असतात ना ते खूप आवडतात. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचे काही मूव्ही असतात ते.
फॅन आहे इकडून म्हणून म्हटलंय तुला, इकडं फॅन खाली बसायचं का?
मध्यंतर झालाय.
पिक्चर भारीच असेल.
मस्त आहे मूवी, सर्वांना आवडला.
मी नजर सुद्धा पण
आईला खूप आवडलाय,
मला आवडलाय.
आईच्या आग्रहामुळे सर्व.
मला पण खूप आवडला, सर्वांना आवडलाय.
ज्यांनी इतिहास बघितला.
ए ना, लक्ष ऐकायला पाहिजे.
पूर्ण थिएटर खाली आहे, फक्त आमचीच फॅमिली आहे.
इतिहास आवडत नाही त्याला पिक्चर का मला पहिल्यापासून इतिहास आवडतो.
मला पण इतिहास खूप आवडतो.
ज्याला इतिहास आवडतो
<laughs> पूर्ण रिकामे येते.
खरं तर मूव्ही खूप छान होता, ज्याला समजेल त्यालाच कळेल. आणि विनायक सावरकरांनी आपल्या देशासाठी किती त्रास सहन केला आहे ते या मूव्ही बघितल्यानंतर समजलं आणि आत्ताच्या पिढीलासुद्धा ते कळायला हवं. पण थिएटरमध्ये ना आम्ही सोडून दुसरं कोणीच नव्हतं, पूर्ण थिएटर खाली होतं. मूव्ही संपला आणि 12:30ला मी घरी आली. राहुल मला घ्यायला आला होता आणि त्यानंतर मग मी झोपून घेतलं. व्हिडिओ पण एडिट केला नाही कारण खूप दमली होती. आता मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर या तेलाच्या बॉटल मी आणल्या तशाच ठेवलेल्या होत्या आणि आत्ता बाहेर काढते. बऱ्याच ताईंना ही लाकडी घाण्यापासून तयार केलेलं तेल आहे ना आवडलं. तर इथे मी 5 प्रकारचं तेल घेऊन आली आहे.
2-2 लिटरच्या बॉटलमध्ये ना दोन प्रकारचं तेल आहे, करडई आणि शेंगदाणा. 1 लिटरच्या बॉटलमध्ये सूर्यफूल तेल, अर्धा लिटरच्या बॉटलमध्ये खोबरेल तेल आहे आणि 100 mlच्या बॉटलमध्ये तिळाचं तेल आहे. तर हे खोबरेल तेल तुम्ही बघू शकता, एकदम 100% नॅचरल आणि एकदम प्युअर आहे. यामध्ये कोणतीही रासायनिक क्रिया केलेली नाही आहे. लाकडी घाण्याच्या तेलाला आहे ना स्वतःचा एक सुगंध असतो आणि घट्टपणा असतो. तर हे तेल आहे ना जेवणामध्ये वापरताना अगदी कमी प्रमाणामध्ये वापरावं लागतं. त्यामुळे काय होतं, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. घाण्यामध्ये काढलेल्या तेलात अनेक प्रकारचे पोषक घटक आणि आवश्यक खनिजे नैसर्गिकरित्या उपलब्ध असतात. या तेलामध्ये कुठलीही रासायनिक प्रक्रिया केलेली नसल्यामुळे हे तेल चवीसाठी आणि खाण्यासाठी सर्वोत्तम मानले जाते. या प्रकारच्या तेलातील चिकटपणामुळे शरीराला आवश्यक असणारे स्निग्ध आम्ल, जीवनसत्व ई आणि खनिजे मुबलक प्रमाणामध्ये मिळतात. त्यामुळे चरबी कमी करण्यास मदत होते. शुद्ध तेलाचा चिकटपणा खूप असतो, कारण त्यामध्ये ना आपल्या शरीराला आवश्यक असणारे फॅटी ॲसिड संतुलित प्रमाणात असतात. व्हिटॅमिन ई, फायबर आणि विविध खनिजेसुद्धा असतात. तसेच हे तेल आहारामध्ये वापरल्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो, हृदयविकाराचे आजार असतील तेही कमी होतात. आता तेलाचे भाव काय, तर तुम्हाला माहितीच आहे तेलाचे भाव रोजचे कमी जास्त होत असतात, त्यामुळे फिक्स भाव नसतो. जर तुम्हाला तेल ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲड्रेस आणि मोबाईल नंबर दोन्ही दिलेले आहेत, तर त्यावरती तुम्ही कॉल करून विचारू शकता, कारण रोजचे भाव ना कमी जास्त होत असतात त्यामुळे. तर चला आता राहुलला जिमला जायचं होतं. मी डीमार्टमधून आहे ना कॅलोचं एक मुसलीचं पॅकेट आणलं होतं, त्याला दिलं. राहुलने ना आजपासून जिम जॉईन केली, तर जिमला जाण्याआधी तो काहीतरी थोडंफार खात असतो आणि त्याला ना ओट्स आवडतात, पण त्याने ओट्स काही घेतले नाही कारण तो नको बोलला. पूजासाठी मी हे कॅलोचं मुसलीचं एक पॅकेट आणलं होतं ना, तर त्याला म्हटलं मग थोडंफार तू हे खाऊन घे आणि त्याला दिलं मी ते गरम दुधामध्ये, तर छान लागतं दुधामध्ये आणि त्यामध्ये मखाने पण देते त्याला थोडेफार. तर त्याने पहिल्यांदाच मखाने खाल्ले, कारण याआधी आम्ही कधी मखाने आणलेले नव्हते, पण पूजाने सांगितले होते मला मखाने घेऊन ये, त्यामुळे मग मी मखाण्याचं एक पॅकेट आणलं. 250 रुपयाला हे पॅकेट पडलं मला मखाण्याचं आणि कॅलोचं जे मुसलीचं पॅकेट आणलं ना ते मला 350 रुपयाला पडलं.
हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. आणि आता संध्याकाळचे 6:30 6:45 वाजले. तर आज मी तुम्हाला आहे ना काल काय काय शॉपिंग केली ती सर्व काही दाखवणार आहे. तर चला, रात्री मूवी बघायला गेली ना तर तिथून आल्यानंतर खूप दमलेली थकलेली होती, मी लगेच झोपून घेतलं आणि त्यानंतर सकाळी उठल्यानंतर बरीच काम होती, ती सर्व काही आवरली. म्हटलं चला आता कालची शॉपिंग आपण काय काय केली तर आपल्या ताईंना पण दाखवू. बऱ्याच ताईंना बघायचं असेल मी डीमार्टमधून काय काय घेतलं. तर राहुल दादाची शॉपिंग करायची होती म्हणून मी गेली आणि थोड्याशा बाकीच्या पण वस्तू घेऊन आले, तर दाखवते तुम्हाला मी. सर्वात आधी आपण राहुल दादाने काय काय शॉपिंग केली ती बघू. तर हे बघा, राहुलने ना 3 टी शर्ट घेतले, स्पोर्टमध्ये घेतलेले. तर हे बघा, स्पोर्टचा कपडा म्हणजे असतो ना नेटेड सारखा असा, तर तो घेतलेला आहे. तर हे लांबाईचे आहे त्यानंतर हे पण लांबाईचं आहे, ग्रे कलरमध्ये हे पण मला आवडलं. दोन्ही पण कलर माझ्या चॉईसचे आहे. तर हे राहुलने घेतलं, एक ब्लॅक कलरचं आहे, त्याने ते घातलं आहे आणि नाईट पॅन्ट वगैरे घेतलेलं आहे दोन. तर ही ब्लॅक कलरची घेतलेली त्याने आणि एक ग्रे कलरमध्ये घेतलेली. तर दोन पॅन्ट, तीन टी शर्ट असं काही घेतलंय त्याने. तर पाण्याची बॉटल घेतली, जिमसाठी लागते ना त्याला, तर ब्लॅक कलरमध्ये आल्यानंतर दाखवेल मी तुम्हाला. आणि जिमला जाण्यासाठी त्याने एक छोटीशी बॅग पण घेतलेली आहे, तर ती पण तो घेऊन गेला आहे सोबत. तर एवढी आपली राहुलदादाची शॉपिंग झालेली आहे. त्यानंतर आता पूजासाठी मी काय घेतलं दाखवते तुम्हाला. पूजासाठी मी हे घेतलंय. तुम्ही म्हणाल ताई पूजाला खायचंच घेऊन आलाय, तर पूजाने मला हे दोन्ही पॅकेट सांगितलं होतं घ्यायला. एक कॅरोटचं मुसलीचं एक पॅकेट आणि एक मखाणे. तर हे दोन्ही पण तिने ना तिच्या स्वतःसाठी मला सांगितले होते आणायला, कारण सध्या आता पूजाचं वेट थोडं वाढत चाललंय. एका ठिकाणी चेअरवरती बसून बसून तिचं वेट थोडं वाढलंच आहे. कारण 2-3 ताईच्या काल परवा कमेंट आल्या होत्या की ताई पूजा आता जाडी झाली आहे, तर तिला एक टेन्शन आलं, म्हणून ती बोलली की आता मी थोडं डायटिंग वगैरे करणार आहे, कारण व्यायाम करायला तिला वेळ नाही ना सध्या. आणि रात्री खूप उशिरा येते, तिथून आल्यानंतर ती जेवण करते आणि लगेच झोपते, थोडा वेळ मोबाईलमध्ये बघते आणि त्यानंतर ती झोपून जाते. पुन्हा सकाळी उठायचं, सकाळी आवरायचं, तयारी करायची, पुन्हा जायचं, तर त्यामुळे तिला व्यायाम करायला वेळ भेटत नाही. त्यामुळे ती बोलली की मला आहे ना आता कॅलोस सकाळी नाश्त्याला खायचं आहे दुधातून आणि मखाने रात्री घेणार आहे. तर रात्रीचं जेवण ती बोलली की मी बंद करेल किंवा थोडंफार कमी करत जाईल, तर मी हे तिच्यासाठी घेऊन आले. आणि हनी मध हे पण लागतं घरामध्ये, मध वगैरे लागतंच मला, ते घेऊन आली, छोटीशीच बॉटल आणली मी. आणि त्यानंतर ह्या तेलाच्या बॉटल तर तुम्ही बघितल्याच. आणि सर्वात आवडली मला ही वस्तू पाण्याची बरणी. बरणी म्हणजे आपण म्हणतो ना जार, पाण्याचा मग, काचेचा आहे हा, ग्लासचा. तर बऱ्याच ताई मला बोलल्या की प्लास्टिकचा मग वापरत नका जाऊ ताई, पण नाविलाज होता माझा, त्यामुळे मी वापरत होते, कारण त्यामध्ये पाणी खूप जास्त बसतं ना. तो प्लास्टिकचा मग का वापरायची ना, बऱ्याच ताई मला बोलल्या की तो वापरत नका जाऊ, म्हणून मग मी हा काचेचा जार घेऊन आली आहे. तर हा मला 169 रुपयाला पडला आणि खरंच खूप छान आहे, मस्त आहे, मला खूप आवडला. त्याला आहे ना असं व्हाईट कलरचं झाकण पण आहे बघा. रेसिपी करताना पण पाणी वगैरे लागतं ना मला, तर म्हटलं चला आपल्याला उपयोगी येईल पाण्याचा जार. आणि त्यानंतर सर्वात जास्त आवडल्या मला ह्या छोट्या छोट्या काचेच्या बॉटल. डीमार्टला बऱ्याच ताईंनी बघितल्या असेल, 99 रुपयाला 4, खूप खूप साऱ्या होत्या. आणि छोट्या छोट्या बॉटल घरामध्ये लागतातच मला, काहीतरी आपल्या छोट्याशा वस्तू भरायला चांगल्या असतात, तर मी या घेऊन आली. त्याचा आकार पण खूप छान आहे, असा मस्त आहे ना. तर 99 रुपयाच्या ह्या 4. चला त्यानंतर बस जास्त काही वस्तू घेतल्या नाही मी, कारण गाडीवरती यायचं होतं ना, तर खूप जास्त वस्तू घेतल्या असत्या ना ते घेऊन बसता पण आलं नसतं मला. त्यामुळे मी जे काही महत्त्वाचं होतं ना तेवढंच घेतलं. आणि एका कॉस्मेटिक दुकानामधून, शॉपमधून मी ना या रोज वॉटरच्या बॉटल घेतल्या, स्प्रेच्या आहे. आणि काल आहे ना मी लिपस्टिक लावून गेली होती, तर बऱ्याच ताईने मला विचारलं तुम्ही कोणती लिपस्टिक लावतात, तर ही लावते मी. तर ही ना थोडीशी अशी पर्पल कलर आहे हिचा, लिक्विडमध्ये आहे. दोन आहे, एक पूजासाठी एक माझ्यासाठी. तर दोन्हींची प्राइस आहे ना 100-100 रुपये. रंग एकच आहे दोन्हींचा पण. तर ह्या मी घेऊन आली. लिक्विडच्या असल्यामुळे ना त्या लावल्यानंतर पटकन निघून जात नाही. तशी नॉर्मल लिपस्टिक आहे ना, आपण पाणी पिलं जेवलं तर ती आपल्या तोंडात पण जाते आणि निघून पण जाते. तर ती नाही वापरत, मग मी ह्या वापरते. तर पूजा पण तीच वापरते, मी पण. आणि ह्या रोज वॉटरच्या स्प्रेच्या बॉटल आहे. तर स्प्रे असल्यामुळे काय होतं, आपण दिवसभरातून कधी पण असं चेहऱ्याला पाणी मारू शकतो. आता सध्या होल बंद आहे, कारण होल ओपन केलं तरच यातला पाणी आपल्या चेहऱ्यावरती आहे. तर असा स्प्रे आपल्याला पाण्याने स्प्रे चेहऱ्यावरती मारायचा आहे. म्हणजे आपलं गुलाब पाणी आपण चेहऱ्यावरती मारल्यामुळे चेहरा खूप असा फ्रेश वाटतो, टवटवीत वाटतो आणि चेहऱ्यावरती ग्लो येतो. उन्हात गेल्यामुळे आपला चेहरा काळवंडतो, काळा पडतो ना, त्यामुळे मग पूजा मला बोलली होती की मला पण कॅबिनमध्ये बसल्यानंतर असं रोज वॉटर लावल्यानंतर फ्रेश वाटेल, छान वाटेल, तर मला घेऊन ये. मग एक तिला आणली, एक मला आणली. तर मला पण दिवसभर घरामध्ये खूप गरम होतं ना, तर म्हटलं चला आपल्याला पण एक घेऊ. तर ह्या दोन बॉटल मी घेऊन आली रोज वॉटरच्या, 55-55 रुपयाला एक, छोट्या छोट्याच आहे. बाकी जास्त काही घेऊन नाही आली. लॅक्मेची CC cream घेऊन आली. तर ही पण पूजाला लागत असते, कधी लग्न वगैरे असले, मेकअप वगैरे करायचं असला त्यावेळेस ती लावते, रोज नाही लावत. बस एवढी शॉपिंग आहे, जास्त काही घेऊन नाही आली मी. आणि ही माझी सर्व शॉपिंग कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड इव्हिनिंग.